मित्रो नमस्कार. संवादाचे महत्त्व काय असते या विषयावर आज आपण बोलणार आहोत. मित्रो, एखाद्या विहिरीमध्ये पाणी आहे आणि ते पाणी आपल्याला जमिनीला द्यायचे असेल तर त्या पाण्याला जमिनीपर्यंत नेण्यासाठी, आपल्या पिकापर्यंत नेण्यासाठी पाईपलाईनची जशी गरज असते तसं आपल्या डोक्यातले विचार, आपल्या मनातल्या भावना, हृदयातल्या भावना, आपल्या कल्पना त्या जगासमोर नेण्यासाठी संवादाची आवश्यकता असते. जर आपण संवादच साधू शकलो नाही, संवादच करू शकलो नाही, तर आपल्या भावना, आपले विचार, आपल्या कल्पना आतल्या आत तशा संपवून जातात. म्हणून आपले विचार, आपल्या भावना आणि आपल्या कल्पना व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य या व्यवस्थेमध्ये काही दिवस नव्हतं, पण आता ते स्वातंत्र्य आपल्याला आहे. ते स्वातंत्र्य आपण उपभोगलं पाहिजे आणि निखळ संवाद या जगाशी आपल्याला साधता आला पाहिजे. आणि आपल्या आपल्या डोक्यातले ज्या काही विधायक कल्पना असतील, विधायक विचार असतील, सकारात्मक भावना असतील, या जगासमोर पेरत राहिलं पाहिजे. जग समृद्ध व्हायला मदत होते. म्हणून विचार, भावना आणि कल्पना संवादाच्या माध्यमातून जगासमोर आपल्याला नेता येतात आणि हे संवादाचा अतिशय महत्त्वाचा उपयोग आहे. हे संवादाचा, यासाठी संवाद आवश्यक आहे. विटा, वाळू, सिमेंट आहे. विटा, वाळू, सिमेंट आहे, पण पाणीच नाही तर घर बांधल्या जात नाही, घर उभं राहू शकत नाही. तसं माणसं आहेत, पण माणसासोबत संवाद नाही. माणसं आहेत, परंतु माणसाला एकत्र जोडणारा जो संवाद पाहिजे, सकारात्मक संवाद, तो जर नसेल तर त्या माणसं असून नसल्यासारखे आहेत मित्रांनो. त्यामुळं घर उभं राहते ते विटा, माती, सिमेंट, पाण्यामुळं. तसं माणसं एकमेकाशी जोडली जातात ती प्रेमामुळं, संवादामुळं. कारण प्रेम होण्यासाठी सुद्धा संवाद अर्थपूर्ण ठरतो. तर ह्या समाजाची कुटुंब संस्था, समाजव्यवस्था आणि हे राष्ट्र एकसंघ ठेवण्यासाठी माणसा माणसांमधला संवाद वाढला पाहिजे. माणसं माणसाशी जेव्हा संवाद निर्माण करतात तेव्हा गैरसमज, अज्ञान दूर व्हायला मदत होते.
काही धर्माच्या विषयी अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळे गैरसमज असतात. त्यांच्याशी तुम्ही संवाद साधल्यानंतर लक्षात येते, अरे त्यांचे सुख दुःख, त्यांच्या आवडी निवडी, त्यांचे वाद विवाद, त्यांच्या रूढी प्रथा परंपरा आणि आपल्यामधला बराचसा साम्य आहे. लक्षात आलं? त्यामुळे ती माणसं आपलीच माणसं आहेत. आणि जगामध्ये आपण जर मुळात आपण मानव जातीच्या इतिहासाच्या मुळात गेलो तर आपण सगळे एकच आहोत याची कल्पना, याची जाणीव व्हायला आणि हे सत्य समजून घ्यायला मदत होते हे संवादाच्याच माध्यमातून. मानवी संबंधाचा पूल बांधण्याचं पवित्र काम संवादाच्या रूपानं होणार आहे. म्हणून संवाद अतिशय महत्त्वाचा आहे. जेव्हा विचाराची पेरणी आपल्याला करायची आहे, कारण विचारामुळे विकार दूर करता येतात. विचारामुळे माणसाचं वैचारिक पातळी उंचावता येते आणि वैचारिक पातळी जर माणसाची उंचावली ना तर देश वैचारिकदृष्ट्या समृद्ध होतो, जगासाठी गुरु होतो. जगाचा गुरु होण्यासाठीची पात्रता आपल्या देशाच्या अंगी यायची असेल तर या देशाची वैचारिक पातळी, भावनिक समृद्धता आणि कल्पनेची भरारी वाढली पाहिजे आणि हे जगासमोर गेली पाहिजे. तरच जग आपले विचार मार्गदर्शक म्हणून कधी घेईल, तर आपल्या विचारात ताकद असले पाहिजे, ते विचार सकारात्मक असले पाहिजे, आपले आपण मांडत असलेले विचार माणसा माणसाला जोडणारे असले पाहिजे. माणसा माणसाला तोडणाऱ्या विचारानं या आपल्या भारताचं खूप मोठं नुकसान केलेलं आहे. विषमतावादी, वर्णवादी, मनुवादी व्यवस्थेनं फार मोठं नुकसान करून टाकलेलं आहे माणसा माणसाला तोडून. तर आता आपल्याला ते काळाकुट्ट इतिहास आता संपुष्टात आणायचे आहे आणि नवा इतिहास आपल्या जगासमोर मांडायचा आहे, जो की माणसं माणसाला जोडेल, माणसा माणसाला माणूस म्हणून माणसाकडे पाहिल, माणूस म्हणून माणसाचं महत्त्व लक्षात घेईल. जिकडे जावे तिकडे माझी भावंड आहेत, ही भावना रुजवणारे विचार जगाला तारणारे आहेत. आणि देश तुम्ही विषमतेने, विविध विषमतेने तुम्ही जर ग्रासलेले असाल आणि आतून फाटलेले असाल तुम्ही, तर तुमच्याकडे जग कशाला जगद्गुरु म्हणून तुमच्या जगाकडं, जग तुमच्याकडे गुरु म्हणून कसं काय पाहिल? या विषमतेच्या गठारातमध्ये गठारात येण्यासाठी जग तुमच्याकडे गुरु म्हणून पाहिल की काय? नाही. तर आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, अहिंसा हे मानवतावादी मूल्यांची रुजवणूक मानवा मानवामध्ये करावी लागेल आणि हे माणसं घडवावी लागतील आणि आपण घडलो म्हणजे इतरांना घडवता येईल. आता नवा माणूस तयार करायला पाहिजे. मला माणूस देता का हो, माणूस देता का, ही मागणी करण्याची वेळ आता येता कामा नये. यासाठी जे जे काही विषमता मुल्लक होतं, माणसं माणसाला तोडणार, माणसापासून माणसाला तोडणारा जो नकारात्मक संवाद या देशामध्ये पेरला गेला काही विषमतावादी लोकांनी, त्या विषमतावादी लोकांच्या डोक्यातलं जे विष आहे ते दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला सकारात्मक संवादाची पेरणी, विधायक विचार, विधायक भावना, विधायक कल्पनांची पेरणी त्यांच्या डोक्यात तर रुजवण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना पुढे येण्याची गरज आहे मित्रांनो. तोपर्यंत हे काळाकुट्ट इतिहास आपल्याला तसा संपुष्टात आणता येणार नाही आणि भविष्यकाल उज्ज्वल करता येणार नाही. त्यासाठी ह्या संवादाची गरज आहे. आता तेच ते उगाळून बसण्यात अर्थ राहणार नाही. तर आपल्याला ते जे ठीक आहे, ते आता विषमतावादी व्यवस्थेने ह्या देशाचं खूप मोठं नुकसान केलंय, पण आता त्यांना एवढं सकारात्मक समजून, सकारात्मक संवाद साधून सांगावं लागेल, तुम्ही आता खूप काही केलेलं आहे, आता तरी किमान थांबा, माणसं माणसाजवळ येऊ द्या, तुमचं ते ना विषमतावादी विष बाजूला ठेवून द्या आता, हे त्यांना समजून सांगावं लागेल आपल्याला. तरच ते विषमता आणि समजून सांगून त्यांच्यामधले नकारात्मकता आपल्याला दूर करावी लागेल आणि हे पवित्र काम आपल्याला हाती घ्यावं लागेल सगळ्यांना मिळून, तरच हे मित्र हा देश समृद्ध बनेल आणि जग आपल्याकडे गुरु म्हणून पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विचार आणि सकारात्मक विचाराने माणसाचं हृदय परिवर्तन होते, मन परिवर्तन होते आणि विकाराची जागा विचार घेऊ शकतात. आणि विचार जेव्हा रुजायला लागतात तेव्हा नव्या संस्कृतीचा जन्म होत असतो. आणि ही नवी संस्कृती आपल्याला जर नवी संस्कृती ही कशावर आधारलेली करायची आपल्याला निर्माण, ती सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्षा, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, अहिंसा या मूल्यावर आधारित आपल्याला ही नवी व्यवस्था निर्माण करायची आहे. ती काळ्याकुट्ट व्यवस्था ज्यांनी निर्माण करून ठेवली होती ते देशाचे दुश्मन, मानवतेचे दुश्मन, आपल्याला ते आता मानवतेच्या दुश्मनालाही फारसं आता काही बोलत बसायचं नाही. त्या दुश्मनांना सांगायचं आहे, बाबा तुमच्या ह्या गोष्टीमुळे हा फार नुकसान झालं, माणूस म्हणून माणसाकडे आम्ही पाहू शकलो नाही, माणसाचाच माणूस म्हणून आम्ही विठाळ मानलो, आमच्या माणूस आमच्याच भावांना आम्ही जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं, वंशाच्या नावानं, वर्णाच्या नावानं, लिंगाच्या नावानं दूर लोटल्या गेलो आणि यातून ह्या देश खाईत लोटला गेला, हे त्यांना आपल्याला समजून सांगावं लागेल. आता ते विषमता विषाला अमृत म्हणून पुढे आणण्याचं नाटक तुम्ही आता बंद करा, हे आपल्याला त्यांना सांगावं लागेल. हे संवादातूनच घडेल. आपण त्यांना बोललोच नाही, ते विषमतावादी आहेत, मनुवादी आहेत, म्हणून त्यांना त्यांच्याशी आपण बोललो नाही, त्यांच्याशी संवाद साधलो नाही, त्यांचे ते विषमतावादी विष कसं दूर होईल? त्यांच्याकडे त्यांना आपण बोललं पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांना हे त्याची जाणीव करून दिली पाहिजे. नाही नाही त्यांच्याकडे जायचं नाही, त्यांचं तोंड पाहायचं नाही असं म्हणलं तर विचाराचा पूल, मानवी संबंधाचा पूल जर आपण बांधू शकलो नाही, माणूस माणसाला आपण जोडू शकलो नाही, संवादाच्या रूपांतर माणसंच जुडले नाही तर देश कसा जोडला जाईल, देश कसा घडवता येईल? माणसं घडवले तर देश घडतो आणि देश घडला तर आपल्याला विश्वाला घडवता येईल. घडताना आणि घडवताना खूप काय भोगावं लागेल, कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागेल, परंतु आपल्याला हे काम करावं लागते. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं, कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. हे मोल आपल्याला प्राप्त करण्यासाठी सकारात्मक संवाद अतिशय महत्त्वाची भूमिका निभावत असतो. म्हणून आपल्याला एकमेकाच्या भावना कळल्या पाहिजे. हे कशा कळतील? संवादाच्या माध्यमातून कळतील. भावना सांगता आल्या पाहिजे, व्यक्त करता आल्या पाहिजे, समजून घेता आल्या पाहिजे आणि त्या एकमेकाच्या भावना जोपासता आल्या पाहिजे. तर आणि नवी संस्कृती कशी तयार होते? ही नवी संस्कृती नव्या विचारातून, नव्या कल्पनातून आणि विधायक भावनांतून निर्माण होते. संस्कृती निर्माण करण्याची गरज आहे. जी काही विषमतावादी व्यवस्थेनं ही विकृती तयार करून ठेवलेली आहे, ह्या विकृतीला सुद्धा विकृतीची जागा संस्कृतीला घेऊ द्यायची असेल तर आपल्याला नव्या मूल्यांची पेरणी, सकारात्मक मूल्यांची पेरणी, सकारात्मक भावनांची पेरणी, सकारात्मक कल्पनांची पेरणी आपल्याला करावी लागेल. आणि हे करण्याचं काम आणि ही संस्कृती निर्माण करण्याचं काम माणूस करते आणि विकृती तयार करण्याचे काम माणूस करते. विकृती म्हणजे काय असते? विकृती म्हणजे त्रासदायक व्यवस्था. विकृती म्हणजे माणसाला माणसापासून तोडणारी व्यवस्था म्हणजे विकृती व्यवस्था. ही विकृत व्यवस्था माणसाला माणसाला पासून तोडणारी, माणसाला माणसाजवळ न येऊ देणारी, माणसाला या विकासाच्या प्रक्रियेत न येऊ देणारी, त्यांना सन्मानजनक वागणूक न देणारी ही विकृती आहे. ही विकृती संपुष्टात आणायची असेल तर आपल्याला संस्कृती निर्माण करावी लागेल आणि संस्कृतीचे रक्षक व्हावं लागेल, संस्कृतीचे आपल्याला निर्माते व्हावे लागेल. काही जणांनी संस्कृती म्हणून सांगितली, विकृतीला संस्कृती नाव दिलं त्यांनी. तर आपल्याला आता तसंच करायचं नाही, संस्कृतीला संस्कृती म्हणायची आपल्याला. संस्कृती म्हणजे काय? चांगले विचार, चांगल्या भावना, चांगल्या कल्पना, चांगले आचार याचा समुच्चय. हा जसा संस्कृतीचा एक भाग आहे. चांगल्या गोष्टी निर्माण करणं, चांगल्या वस्तू निर्माण करणं, चांगल्या वास्तू निर्माण करणं, चांगल्या शोध लावणं हा संस्कृतीचाच भाग आहे. याचा अर्थ आपल्या व्यवस्थेमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये सगळंच काही खराब आहे का? नाही, अजिबात नाही. काही काही विकृत लोकांनी तयार केले, पण बहुतांशी ऋषी संस्कृती आहे आपल्या देशामध्ये. ऋषीने खूप चांगल्या गोष्टी तयार करून ठेवल्या. योग साधना आपल्या देशात संस्कृतीने खूप चांगली दिली आणि आपल्या वास्तुकला आपल्या देशातली अतिशय समृद्ध दिली. अनेक वस्तू चांगल्या तयार केल्या आपल्या, अनेक पारंपरिक ज्ञान आपल्याला, इंडियन नॉलेज खूप चांगल्या पद्धतीनंही तयार करून ठेवलेलं आहे. आपली आहार व्यवस्था उत्तम स्वरूपाची आहे, आपली जीवनशैली उत्तम आहे, आपले अनेक विचार आणि आचारसुद्धा आपल्या संस्कृती खूप चांगले आहेत. आपल्याला पहाटे लवकर उठण्याचा संदेश ही आपली ही संस्कृती देते. त्यामुळं सगळंच काही नसलेलं, सगळंच काही वाईट असं काही नाही आहे मित्रांनो. आपल्याला ते बघण्या विकृती आहे पण संस्कृती पण आहे. हे आपण आपल्याला विकृतीला बाजूला करायचे आहे, संस्कृती तेवढी समोर आणायची आहे. भारतीय संस्कृती जी की मानवताच्या कल्याणासाठी आहे, जगाच्या कल्याणासाठी आहे. या देशामध्ये आता ईश्वात्मके देवे तेने वागेत न तोषावे तोषुने मज द्यावे पसाय दान हे जगाशी साधलेला संवाद हा संस्कृतीचा भाग आहे ज्ञानेश्वर महाराजांचा. विश्व कुटुंब कल्पना, विश्व हेच कुटुंब आहे ही कल्पना सुद्धा भारताने जगाला दिलेली ही आहे, हा सुद्धा संस्कृतीचाच भाग आहे. म्हणून मित्र, या संस्कृतीची जोपासना केलं तरच आपण विश्वगुरु होऊ शकतो. म्हणून संवाद अतिशय महत्त्वाचे आहे. एकमेकाच्या आवडीनिवडी समजतात आणि आवडीनिवडी एकमेकाच्या जोपासल्या की माणसं माणसाच्या जवळ येतात. माणसं माणसाच्या जवळ आले ना की खूप चांगली कामं घडतात, संघटन शक्ती निर्माण होते आणि संघटन शक्तीच्या जोरावरच विधायक आणि मोठी मोठी कामं होऊ शकतात. नातेसंबंध जिथं मजबूत असतात तिथं माणसांचा आत्मविश्वास वाढतो. तुम्ही जर नातेसंबंध ज्या घरामध्ये मजबूत असतात त्या घरातल्या माणसाचा आत्मविश्वास खूप छान असतो. एकमेकासाठी जीव देण्याची त्यांची तयारी असते, एकमेकासाठी जीवन देण्याची तयारी असते आणि यातून विकासाचे मार्ग सुखकर होत असतात. कोणीच कोणाचं नाही असं वाटलं ना की माणसं उगं झोपून राहतात, कोणच कोणासाठी काहीच धडपडत नाहीत, विकासाच्या मार्गावर जात नाहीत. काय करायचे आहे म्हणतात करून, काय इतकं करून तरी काय सुख मिळालं आणि ते अधिक करून काय सुख मिळणार आहे.
अशा पद्धतीची भावना तयार होते, माणसं थांबतात आणि जिथं थांबतात तिथं डबकं होतं आणि डबकं झालं की दुर्गंधी यायला सुरुवात होते आणि ती विकृती तयार व्हायला सुरुवात होते. म्हणून प्रवाहित राहणं प्रेमामुळे शक्य आहे. मित्रो, तुमचा आत्मविश्वास, उत्साह, प्रेरणा, प्रोत्साहन जर करायचं असेल तर सकारात्मक संवाद खूप महत्त्वाचे असतात. आणि माणसं माणसाला कळतात संवादामुळं, स्वभाव कळतात, विचार करतात, भावना कळतात, कल्पना करतात, ध्येय कळतात आणि एकमेकाला सहाय्य कसं करावं हे कळतं. मग काहीच कळलं नाही तर काहीच होत नाही. संवादातून भावनिक संबंध निर्माण होतात मित्र. वृक्षाच्या संवर्धनासाठी जसे पाणी हवेची गरज असते, तसंच माणसाचे जे काही भावनिक संबंध आहेत, जे काही नातेसंबंध आहेत, ते विकसित होण्यासाठी संवाद, सकारात्मक संवाद आणि त्या सकारात्मक संवादातून प्रेम व्यक्त झालं पाहिजे, सद्भावना व्यक्त झालं पाहिजे, सकारात्मक विचार व्यक्त झाल्या पाहिजे, प्रेरणा व्यक्त झाली पाहिजे, प्रोत्साहन व्यक्त झालं पाहिजे आणि एकमेकाला आत्मविश्वास देणं हे व्यक्त झालं पाहिजे. जीवनामध्ये मित्र हो, प्राधान्य जर कशाला द्यायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही नातेसंबंधाला द्या, मग पैसा, पद हे आपोआप यायला लागतं. कारण नातच नाही, पैसा आहे, पद आहे, पण नातच कोणीच नाही सोबत. काय करता त्या पदाला आणि त्या पैशाला तुम्ही? त्यामुळे आधी नातेसंबंध खूप महत्त्वाचे असतात हे मी वारंवार सांगत असतो. परंतु काही जण मांजरं आडवाल्यासारखं येतच राहतात समोर. म्हणून मानसिक समाधान तुम्हाला जर प्राप्त करायचं असेल तर अजून सकारात्मक संवाद खूप महत्त्वाचा असते. कारण मानसिक समाधान माणसाला कधी मिळते? तुम्ही जर आपल्या मनातल्या भावना, आपल्या मनातले विचार, आपलं सुख दुःख विश्वासू प्रेमळ नात्याच्या समोर व्यक्त केलात तर तुम्हाला एक समाधान वाटते. आणि या संबंध व्यक्त झालं म्हणजे मनातलं बाहेर निघते. जसं जखमेतला पू बाहेर जाणं गरजेचं असते, नाहीतर ठस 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 करत राहतो. तसं मनातले विचार, मनातल्या भावना ज्या आहेत ते सहजतेनं बाहेर व्यक्त झाल्या पाहिजे आणि तेही आपल्या जिव्हाळ्याच्या माणसासोबत. नाहीतर दमन होऊन बसेल मनातच. हे दमन होणं, दाबून टाकणं, दाबून टाकावं लागणं आपल्या मनात, आपल्याला कोणीच नाही सांगण्यासारखं विश्वास असं जर वाटलं तर मनात भावना तशाच दडपून ठेवते माणूस, तसेच विचार दडपून ठेवते आणि त्यामुळे अनेक मानसिक आजार होतात, परिणामी अनेक शारीरिक आजार होत असतात. म्हणून तुम्हाला जर मानसिक आजारापासून दूर राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या भावना, तुमचे विचार, तुमच्या कल्पना, तुमच्या संकल्पना तुमचं सुख दुःख सांगता आलं पाहिजे, तेही तुमच्या संवादाच्या माध्यमातून. आणि ते संवाद ऐकून घेणारी माणसं तुमची तुम्हाला तयार करता आली पाहिजे, तेही संवादातूनच. कारण ऐकणारे कान तयार नसतील तर सांगणारा तोंड काहीच करू शकत नाही मित्रांनो. किती तोंड वाजवलं तर कोणी ऐकणारा ऐकायलाच तयार नसेल तर काय करता त्याला? तर हा जो भाग आपण आज बघितलेला आहे मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला मी सांगणार आहे. सकारात्मक संवादाचं काय महत्त्व असणार आहे पुढच्या भागात आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर इतरांना पाठवा, त्याचा उपयोग खूप होणार आहे मित्रांनो. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.